शिवसेनेनं क्षमतेप्रमाणे संधी दिली नाही असं बोललो नाही, भास्कर जाधवांचं संधीच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण. दूषित पाण्यामुळे नाही तर चिकनमुळे जीबीएस होतो, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेच्या नाड्या आवळणार, कृष्णा आंधळेची संपत्ती जप्तीचे न्यायालयाचे आदेश. महाराष्ट्रात लव जिहादच्या प्रकरणात वाढ, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचं वक्तव्य. धसांनी धनंजय मुंडेंसोबत मांडवली केली, Congress प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांचा आरोप. अजित पवारांनी अधिकाऱ्याला झापलं, जुन्नरमध्ये अस्वच्छतेवरून दादांनी अधिकाऱ्यांना झापलं. महाराष्ट्रातील बँक फसवणूक प्रकरण मुंबईत ईडीचे 12 ठिकाणी छापे. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर चेंगराचेंगरी, चेंगराचेंगरीत 18 जण दगावले, 20हून अधिक जखमी.